शुगर फ्री, अजिबात साखर किंवा गुळाचा कणभर सुद्धा वापर न करता हे बनवलेले हेल्दी आणि पौष्टिक लाडू आहेत. हे लाडू अगदी डायबेटिक पेशंटसुद्धा सहज खाऊ शकतात. तर यासाठी या ठिकाणी मी काजू, बदाम, बेदाणे, अंजीर आणि अक्रोडचे तुकडे अगदी बारीक अशा स्वरूपात कट करून घेतलेले आहेत. हे लाडू अगदी सहजपणे पंधरा ते वीस दिवस सहज टिकतात. तसेच तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे लाडू घालून देऊ शकता. इतके हे हेल्दी आणि पौष्टिक लाडू आहेत. या ठिकाणी मी सर्व ड्रायफ्रूटचे अगदी बारीक आकारामध्ये म्हणजे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या ठिकाणी खजूर घेतलेला आहे अडीचशे ग्रॅम, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हा खजूर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि या तुपामध्ये आपण जे बारीक केलेले ड्रायफ्रूटचे तुकडे आहेत ते यामध्ये व्यवस्थितपणे मध्यम ते मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. या ठिकाणी मी पन्नास ग्रॅम काजूचे तुकडे घेतलेले आहेत, बदामचे सुद्धा पन्नास ग्रॅम तुकडे, अक्रोड, बेदाणे आणि बारीक कट केलेले अंजीर अगदी व्यवस्थितपणे.
आवडले असेल तर माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.